अक्षर काढताना चांगलं काळा अक्षरावर शिरोरेषा द्या ही महत्वाची गोष्ट आहे आणि अक्षर एका सरळ रेषेमध्ये आलं पाहिजे त्रिक किंवा असं पडत असणार अशा प्रकारे थेट अक्षर आणि अक्षरावर पूर्ण शिरोरेषा कशा द्यायच्या तर खालचा अक्षरावर तरी झालं पाहिजे अशा प्रकारे त्या अक्षराला शिरोरेषा द्यायची आहे आणि सगळ्यांनी आपल्या यामध्ये सहभागी देऊन योगदान चांगल्या प्रकारे द्यायचं आहे आपल्याला माहिती आहे की

जे संस्कार व्हायला पाहिजेत चांगल्या प्रकारचे त्यासाठी आपण अतुल संस्कार सुंदर हस्ताक्षर स्पर्धा अतुल भोसले बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त या आपल्या शाळेमध्ये आयोजित केलेल्या आहेत त्या स्पर्धेसाठी आज आपले सर्व पहिली ते चौथी एक लहान गट व पाचवी ते सातवी मोठा गट आणि दोन गट या ठिकाणी करण्यात आलेले आहेत या सर्व विद्यार्थ्यांना भविष्य कसं घडेल हे अवलंबून असतं म्हणून त्यांचं नेहमीच आपल्या विद्यार्थ्यांना एक चांगले सुसंस्कार देण्याचं काम ते करत असतात आज बघितलं तर शिक्षण आरोग्य सहकार सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये आज उल्लेखनीय नाम अतुल भोसले बाबा यांचं या ठिकाणी आहे त्याचबरोबर त्यांचे हे श्रमसंस्कार आपल्याला घ्या घेऊन या पुढच्या भविष्यात आपल्याला उज्ज्वल भविष्य प्राप्त करायचं आहे यासाठी आपण सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आयोजित केलेली आहे त्याबद्दल मी